Ajinkya Maharashtra News निवडणूक खुले व्यासपीठ पुणे महानगरपालिका, त्याच्यामध्ये मी आता वाघोली येथे आलेलो आहे. तर वाघोलीतील संभाव्य उमेदवार, इच्छुक उमेदवार जे SC समाजाचे आहेत, आपण त्यांचं नाव आणि त्यांचा अल्पसा परिचय घेऊयात. बोला.
जय शिवराय, जय भीम. माझं नाव सतीश सदाशिव ढोले. मी प्रभाग क्रमांक 4 खराडी वाघोली या प्रभागामधनं उभं राहणार आहे आणि माझा प्रभाग हा प्रभाग क्रमांक 4 आहे. त्यामध्ये <clears throat> कॅटेगरीनुसार प्रभाग क्रमांक 4 अ या कॅटेगरीमध्ये मी SC राखीवमध्ये उभा राहणार आहे. मी सध्या माझं सामाजिक कार्य चालू आहे. प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये मी असतो आणि माझं कार्य चालू आहे आणि मी अजूनपर्यंत कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आहे, पण मी उभं राहणार हे निश्चित आहे आणि कशाही पद्धतीने उभं राहणार आहे. माझं बोलणे पक्षाशी बोलणे चालू आहे आणि बोलण्यामध्ये माझं पॉझिटिव्हिटीज सगळं व्यवस्थित आहे. मला कुठे ना कुठे तिकीट मिळणारच आहे. जरी नाही मिळाली तरी मी उभं राहणारच आहे. कुठल्याही पक्षात मी उभं राहणार म्हणजे राहणार हे निश्चित आहे.
तुम्हाला उमेदवारी मिळो, चांगल्या पक्षातनं तुम्हाला विजयी मिळो, याच शुभेच्छा आम्ही आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देतो. दुसरा एक प्रश्न तुम्हाला छोटासा असा विचारायचा, आपण या प्रभागातील सांगितल्याप्रमाणे सर्व समाजाच्या स्तरावर काम केलेले, तर काम केलेले असे काय जे काय तुमची ठोस कामं असतील ती 1 2 4 सांगितले तर आम्हाला बरं पडेल.
तसं समाजामध्ये हॉस्पिटल प्रश्न आहे, कुणाचा बिला प्रश्न असतो, कायम बिलाला त्रास होतो डॉक्टर दवाखान्यामध्ये हा होतो, त्या ठिकाणी मी जाऊन डॉक्टरांशी संमत करून आणि जे व्यवस्थित व्यवस्थित बिलं वगैरे असते ते कमी करण्याचे काम मी करत आहे. त्यानंतर रोडचे प्रश्न, कुठे खड्डे पडले, कुठे काय पडलं, ते पण मी इथं आता साधारण जवळपास मी गेली वर्ष दीड वर्ष काम करतो व्यवस्थितमध्ये. खड्डे बुजवणे, झाडे वाढलेले असेल झाडे कापणे, हे सर्व काम माझं चालू आहे आणि समाजासाठी जे काय चांगलं चांगलं करता येईल त्याचे माझे प्रयत्न चालू आहेत आणि मी ते करणार.
पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने आत्ता हा प्रभाग जोडलेला आहे, समाविष्ट झालेला आहे. तरीही समाविष्ट होण्यापूर्वीपासून हे या भागातील कार्यरत असणारे कार्यकर्ते SC समाजाचे श्री सतीश भाऊ सदाशिवराव ढोले यांचं पुन्हा एकदा अजिंक्य महाराष्ट्र न्यूजकडून अभिनंदन आणि त्यांना उत्तरोत्तर ह्या त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण हो, ते लवकरच नगरसेवक आणि जनसेवक याच्यापैकी तुम्हाला काय व्हायला आवडेल? नगरसेवक.
जनसेवक राहणार, जनसेवक.
धन्यवाद. मला ह्याच उत्तराची अपेक्षा होती. आपला पुढचं राजकीय कारकीर्द चांगले घडो असं सुयश या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.